Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथे एका तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर दगडानं ठेचून तिला संपवलं. तिची निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर चिमुकलीच्या नातेवाईकांसह संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. सौ. अंजुमताई सुहास कांदे यांनी आज सायंकाळी या परिवाराची सांत्वनपर भेट घेतली. याप्रसंगी चिमुकलीच्या आईकडे संवेदना व्यक्त केल्या. याप्रसंगी अंजुमताईंना भावना अनावर झाल्या. चिमुकलीच्या आईने तिच्या त्या दीदीला न्याय मिळावा म्हणून आमदार सुहासअण्णा कांदे यांनी प्रयत्न करावा, आरोपीस कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि अण्णा ते करू शकतील आम्हाला विश्वास आहे अशी मागणी अंजुमताई कांदे यांच्याकडे केली. याप्रसंगी अंजुमताई कांदे यांनी एक महिला व आई या नात्याने अण्णांकडे या मुलीला व कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. आमदार सुहासअण्णा कांदे यांनी सदर प्रश्न विधानसभेत लक्षवेधी करून उपस्थित करावा या मागणीला ताईंनी नक्कीच अण्णा दीदीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत आहे व सदर प्रकरण फास्टट्रॅकवर व उत्तम सरकारी वकील मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत आहे व आम्ही शेवटपर्यंत आपल्या सोबत राहू असा शब्दही दिला. याप्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी सोबत होत्या. विजय खैरनार, वय वजा चोवीस वर्षे, असं आरोपीचं नाव.